Hi all of you. आज आपण पाहूया लसावी. तर लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. तर या ठिकाणी मी तुम्हाला बेसिक आणि टेक्निक दोन्ही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला उत्तर क्विक काढता येईल. तर पहिल्यांदा बेसिक समजून घेऊया. पहा, इथं एक गणित मी घेतलेलं आहे. 18 व 24 यांचा लसावी काढा आणि पर्याय 4 दिलेले आहेत. तर पद्धत कशी आहे, ह्या 18 व 24चे काय काढून घ्यायचे अवयव. 18चे अवयव काय निघणार, बेत्रिक 6 सायंत्रिक 18 म्हणजे 2 गुणले 3 गुणले 3 आणि 24चे बेदुनी 4 4 दुनी 8 4 त्रिकम सॉरी बेदुनी 4 4 दुनी 8 8 त्रिक 24 म्हणजे इथं 2 गुणले 2 गुणले 2 गुणले 3 असे ह्या 24चे अवयव निघणार आहेत. आता लसावी म्हणजे काय, तर सामायिक व असामायिक अवयवांचा गुणाकार होय. मग आपण ह्या अवयवातून सामायिक अवयव पहिल्यांदा लिहून घेऊ. तर सामायिक बघा, ह्या दोन्हीतून 2 निघतात, 2 लिहिले, ह्या दोन्हीतून 3 निघतात, 3 लिहिले, म्हणजे 2 गुणले 3 हे सामायिक निघाले. आता राहिलेले जे असामायिक आहेत 2 गुणले 2 गुणले 3 मांडून घ्या. सामायिक अवयव झाले, हे असामायिक झाले. या दोन्हींचा आता गुणाकार करायचा. बेत्रिक 6 आणि बेदुनी 4 4 त्रिकम 12 म्हणजे 6 गुणले 12 इथं आले, 12 संग 72 म्हणजे ऑप्शन नंबर 3 हे याचं योग्य उत्तर आहे. ही आहे पद्धत. त्यानंतर आपण टेक्निक कशी आहे पहा. आपण क्विक उत्तर काढायचे असेल, कारण परीक्षेत वेळ अपुरा असतो, एका प्रश्नाचं उत्तर ठरवायला आपल्याला खूप वेळ लावायचा नसतो. तर कसं करायचं पहा, दिलेल्या संख्याचा पर्यायावरून लसावी ठरवताना पर्यायातील अशी लहानात लहान संख्या शोधावी जिला दिलेल्या संख्येने निशेष भाग जाईल. तर काय करायचं असतं की ह्या पर्यायातून दिलेल्या लहानात लहान संख्या शोधायची, ज्या ज्या संख्येला ह्या दोन्ही संख्येने काय जाईल, निशेष भाग जाईल. आता बघा, ह्या 18ने 36ला जातो पण 24ला जात नाही. मग 18ने 72ला जातो आणि 24ने पण 72ला जातो. 144ला पण 18ने जातो आणि 24ने जातो, परंतु आपल्याला काय लहानात लहान घ्यायचे आहे. मग ह्या दोन्हीपैकी लहान कोणती, तर 72, म्हणजे हा 72 हा आपला लसावी ठरतो. अशा प्रकारे आपण पर्यायावरून उत्तर चुटकीसरशी काढू शकतो. Thank you.